नाव सांगा आपलं.
राजेंद्र जनार्दन झोपे.
कुठून आले?
तळणी.
काय त्रास होता?
तो टोंगे दुखत होते.
बरं, किती दिवसापासून दुखत होते?
ते तीन चार महिने झाले दुखून राहते.
बरं, आपलं
दवाखान्यात जायला होतं असं डॉ- डॉक्टरने ऑपरेशन सांगितलं होतं.
ऑपरेशन सांगितलं.
हा, मग हे भाऊ आले, पडलं भाऊ आले इकडे.
ओके.
मग म्हटलं चला, आलो तर मग.
बरं, आपल्याकडे किती सेशन झाले तुमचे?
हा.
किती सेशन झाले, किती वेळ भेटून आले?
तीन तीन वेळा.
ओके, किती बरं वाटतंय आता?
आता चांगलं वाटते.
ओके. आपलं नाव?
अनंत नामदेव पाटील, राहणार धरणगाव.
ओके, काय त्रास?
माझी कंबर दुखत जाय.
ओके.
आता पूर्ण म्हणजे तिसरी फेरी आहे, तर नव्वद टक्के पूर्ण आराम आहे.
ओके. ओके, ठीक. तुमचा काय त्रास होता?
रुद्रेश अनंत पाटील. माकड हाड दुखे.
ओके. किती दिवसापासून दुखत होतं माकडा?
जो एक वर्ष तरी.
ओके, काय उपचार केला याच्या आधी?
काहीच नाही, डॉक्टरकडे गेलो तर गोळ्या घेतल्या, काही फरक नाही पडला.
बर.
शेवटी इकडे आला तर आले.
ओके, आता किती टक्के फरक वाटतो त्याच्यामध्ये?
नव्वद.
नव्वद पंच्याण्णव टक्के फरक वाटला. अजून कोणी नाही.
मला सायटिकाचा आजार होता.
बरं.
आता शंभर टक्के बरं झाला.
शंभर टक्के बरं झालं.
हा.
याच्या आधी काय दवाखाने वगैरे केले साईड?
याच्यात गोळ्या औषधं घेतले, पण काही फरक काही पडेना.
बरं.
मग तुमच्याकडे आला.
मग सगळ्यांना कसा रिझल्ट वाटला आपल्या इथे?
चांगला वाटला.
छान रिझल्ट.
हा.
म्हणजे आपल्याकडे कुठलाही पण बाकीचं काही अ, जास्त अ, औषध वगैरे खाण्याची काही आवश्यकता नाही.
नाही.
ट्रीटमेंट कशी वाटली सगळ्यांना आपली?
चांगली वाटली.
चांगली वाटली ना?
हा.
बाकीचे इतर पेशंटसाठी काय सांगू शकता?
अं, का मी त्यांना सांगतो की तुम्ही त्यांच्या चालले जा चोंडीला.
बरोबर, ठीक आहे, धन्यवाद.
हा.
पेन महालक्ष्मी पेन रीलीफ सेंटरच्या.
ते लय काढलं वाटते बरोबर.
हो.
काढलं वाटते, मोबाईल टाकलं आता पाच आले, हे आम्ही पाठवलं होते.
ओके ओके.
हा, ते आता एकाला एक एकाने एक चाललंच ना
Yes yes yes.
आता आणि झोपे झोपे येणार आहे.
बघ.
चालेल चालेल, धन्यवाद.